प्रचाराचा नारळ फुटला,श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुखांच्या प्रचाराला सुरुवात. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. या निवडणुकीमुळे खालापूर तालुक्यातील वातावरण तापू लागले आहे. त्यामुळे प्रचारात आघाडी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने आज आत्करगाव जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख यांच्या प्रचाराचा नारळ शेमडी येथील श्री जननी कालेश्वरी मंदिरात वाढवण्यात आला. त्यानंतर शेमडी, आनंदनगर, चावणी अशा विविध गावांमध्ये जाऊन प्रचाराला सुरुवात केली. गेलेल्या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांचे औक्षण होत होते. त्यामुळे हे विजयाचेच औक्षण आहे असे वातावरण प्रचारादरम्यान दिसत होते. तर उमेदवार श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांनी आपल्याला असलेला अनुभव मतदारांच्या विकासासाठी वापरणार असून आम्ही मिळून टप्प्याटप्प्याने या परिसराचा विकास करू, हा विकास करण्यासाठी आम्ही सात फेब्रुवारी नंतर सुरुवात करू असे सांगत विजयाचा विश्वास व्यक्त केला. या प्रचारावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही फॉर्म भरायच्या आधीच अ, प्रचार सुरुवात केलेली होती. अ, गावगाठी अ, गावोगावी महिलांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आणि प्रचार आता सुरुवात पुन्हा आम्ही केलेली आहे. ऑफिशियल प्रचार चालू केलेला आहे आणि ज्या समस्या त्यांच्या गेल्या आहेत त्या आम्ही पदावर बसल्यानंतर त्या नक्कीच पूर्ण करणार आहोत. आणि जो काय आमचा विजन आहे तो टप्प्याटप्प्याने तुम्हाला दिसणार आहे. तर आम्ही बोलू नाही तर आम्ही करून दाखवू. शी कनेक्ट राहणार आहोत आणि ज्या काही महिलांच्या समस्या होत्या त्या त्यांनी आम्हाला यापूर्वीच सांगितलेल्या आहेत. अं, फक्त आता एवढंच आहे की सात तारखेची वाट पाहतोय, आठ तारखेपासून आमचं कामाला आम्ही सुरुवात करणार. महिला बालकल्याण अं, मंत्री ज्या आहेत अदितीताई, त्यांच्याशी आम्ही जास्त कनेक्ट आहोत. तर आम्हाला जास्तीत जास्त आम्ही या विभागात अ, फायदा करून घेणार आहोत. जास्त योजना किंवा काही असेल ते आम्ही जास्तीत जास्त आदिती यांच्या अ, सल्ल्याने किंवा त्यांच्या मदतीने आम्ही जास्त इथे प्र- करणार आहोत.
प्रचाराचा शुभारंभ केला, नारळ फोडलाय आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि आतापर्यंत जशी कामं केली तशी आम्ही इथून पुढचाही विकास तसाच करणार आहे. आता आम्हाला साथही चांगली भेटलेली आहे आणि जो विकास करणार आहे तो आम्ही येत्या आठ तारखेनंतर सगळ्यांना दिसेलच. आम्ही टप्प्याटप्प्याने हळूहळू सगळ्या विकास कामांना सुरुवात करू.